नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी आता एक महत्त्वाची अपडेट आली आहे. आता लाडक्या बहिणीला दोन हजार पंचवीसपासून आता एक नवीन नियम लागू होणार आहे आणि लाडक्या बहिणीला आता दोन हजार पंचवीसपासून नवीन वर्षापासून चालू होताच लाडक्या बहिणींना आता दिवाळ बोनसही मिळणार आहे आणि ते बोनस कितीही मिळणार आहे ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि लाडक्या बहिणीला कोणते नियम लागणार आहे आणि काही महिला अशा आहेत की त्यांना आता पैसेही मिळू शकणार नाही. ज्या महिला आता त्यांना पैसे मिळणार आणि ज्या महिलांना कोणत्या आता त्यांना पैसे मिळणार नाही. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माहीत असेल, लाडक्या बहीण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आणली आणि ते एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार नवीन नियम लाडक्या बहिणींना. तर लाभार्थी दर महिना एकवीसशे रुपये मिळणार होता, तर आता मात्र ल रकमेस लाभार्थींना विशेष दोन कामे पूर्ण करावे लागणार आहे. आता लाडक्या बहिणीचे पैसेही वाढू शकणार आहे आणि नवीन नियमामुळे दोन हजार पंचवीस चालू होताच लाडक्या बहिणींना आता पेन्शनही वाढवण्याची शक्यता आहे आणि ते पेन्शन किती वाढणार आहे तर ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर योजनेचे अबत वाढणार. तर ladki bahin yojna ही महत्त्वाची सूचना आहे की लाभार्थी आपली माहिती अवघ्याने ठेवणे आवश्यक आहे. नवीन निकषाची पुरवठा करणे निर्वात आहे आणि योजनेचे लाभार्थी आवश्यक कागदपत्रे वेळेवर सादर करणे गरजेचे आहे. हे नियम आहेत. व बँके खाते क्रियाशील असणे आवश्यक आहे. बँक खात्याला क्रियाशील म्हणजे हा बँक खात्यात पैसे काढणं चालणं हे चालू असणं गरजेचं आहे व बँक खाते तुमचं बंद न पडता चालू असणे गरजेचं आहे. ladki bahin yojna ही महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या व सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे आणि नवीन बदलामुळे या योजनेची व्याप्ती आणि प्रभावित वाढणार आहे आणि असून अधिक महिलांना यांचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेत किती लाभ मिळणार आहे ते बघणार आहोत आपण. तर योजनेतील वाढीव रक्कम आणि नवीन निकष यांच्या माध्यमातून महिलांची आर्थिक स्वावलंबन आणि अधिक चालना मिळते. म्हणजे की लाडक्या बहिणींना या योजनेत त्यांना स्वावलंबी बनणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे हे मुख्यमंत्र्यांचा उद्देश होता. आणि या निर्णयामुळे राज्यातील महिलांना सामाजिक आणि आर्थिक विकासाला नक्कीच मदत होईल. म्हणजे या निर्णयामुळे महिलांना थोडी मदत होईल आणि महिलांना आता थोडे सामाजिक आणि आर्थिक नक्कीच मदत मदत मिळेल. आणि लाभार्थी महिलांना नवीन नियम आणि निकषाची माहिती घेऊन त्यानुसार आवश्यक ती पुरवठा करणे महत्त्वाचे आहे आणि यामुळे त्यांना योजनेचे वितरण लाभ होणार आहे आणि हे लाडक्या बहिणींना आता पैसेही वाढू होणार आहे. तर तर कि किती होणार आहे तर ते बघूया. तर दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणींना तर नवीन नियम लागू होणार आहे. तर पात्र महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. म्हणजे आता एकवीसशे रुपये आताच डिसेंबर महिन्यात मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते महिलांचे आता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये होणार. तर आता एकवीसशे ऐवजी एकवीसशे बी वाढणार आणि एकवीसशे ऐवजी आता लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये महिना मिळणार. म्हणजे पहिले एकवीसशे रुपये आता मिळत होता, पण आता दोन हजार पंचवीसपासून चालू होताच लाडक्या बहिणींना आता बोनस मिळणार, म्हणजे तीन हजार रुपये महिना चालू होणार आहे. लाडक्या बहिणींना आता खूपच चांगली गोष्ट आहे. लाडकी बहीण योजनेला आता नवीन नियमामुळे त्यांना आता एक माहिती असावी की लाडक्या बहिणींना आता बँक खाते आपल्या बँकेला K Y C form K Y C नसेल तर करावे आणि ज्या महिलांची की आधार कार्ड बँकेला लिंक नसेल त्यांनी करावे, कारण त्यांचा आता मॅसेज जर आला तर पैशाचा त्यांच्या बँक बँकेचा तर आधार कार्ड लिंक नसेल तर त्यांना मॅसेज पडणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे बँक खात्यावर आधार कार्ड लिंक करा आणि त्यामुळे तुम्हाला काय होईल की तुमच्या बँक खात्यावर तुमचे मॅसेज येईल आणि तुम्हाला पैसे पडले दिसेल. तर तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला तर लवकरच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.